अमृतसर येथून पोस्ट ऑफिस मध्ये आलं बावीस तलवारीचं पार्सल स्थानिक गुन्हे शाखेनं केलं जप्त एका संशयिताला पोलिसांनी घेतलं ताब्यात जालना तलवारीचा मोठा साठा स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला अमृतसरहून तलवारीचं पार्सल येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती त्यानुसार पोलिसांच्या पथकानं तपासाकरता एका पार्सल मध्ये तलवारी असल्याचं आढळून आलं आज दिनांक एकतीस बुधवार रोजी सहा वाजेच्या दरम्यान तब्बल बावीस तलवारी पोलिसांनी जप्त केला असून एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं दरम्यान घातपाताच्या उद्देशानं या तलवारी जालना शहरात आणल्याचा संशय पोलिसांना असून त्यानुसार तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार वंसल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नौपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं पोलीस निरीक्षक पंकज जाधव आणि त्यांच्या टीमनं केलं आहे आज स्थानिक गुन्हे शाखेच्या की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहे त्या गोपनीय माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नौपानी सर आणि एस डी पी ओ श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाराले एक संशयित व त्याच्यासोबत बावीस तलवारी जप्त केल्या आहे सदरील कारवाई ही पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे हो हो तलवारींची डिलिव्हरी ही पोस्ट ऑफिस येथे आली होती ताब्यात घेतलेल्या इसमाची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत या तलवारी कुठून आणल्या त्याचे इतर कोण साथीदार आहे त्या कोणाला देणार होता याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे तलवार ही घातपात्राच्या उद्देशांना आणली असू शकते याबाबत आम्हाला संशय आहेच आणि त्या त्याच दिशेने आम्ही तपास करणार आहोत